खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने आजपासून आता खेड जगबुडी नदीचा गाळ काढण्यास सुरुवात झाली आहे आणि यासाठी काल ट्रायल देखील घेण्यात आलं होतं. खेड शहराला पावसाळ्यात जगबुडी नदीला येणाऱ्या भरतीमध्ये पुराचा बसणारा फटका बसू नये म्हणून नदीपात्रातील गाळ उपसण्यासह बेटे काढण्याचं काम राज्य सरकारने गेल्या वर्षापासून हाती घेतलंय. गतसाली पावसाळा सुरू होण्यापूर्वी थोडे दिवस आधीच या कामाला मंजुरी मिळाली होती, त्यामुळे प्रभावीपणे हे काम काही होऊ शकलं नव्हतं. परंतु नामदार योगेशदादा कदम यांनी या कामासाठी आग्रही भूमिका घेतली होती, त्यामुळे गेल्या वर्षीच दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांच्या निधीस मंजुरी मिळाली. आता सोमवारी म्हणजेच काल तीन मार्च रोजी गाळ काढण्याच्या कामाची चाचणी घेण्यात आली, तर आजपासून आता खेड जगबुडी नदीचा गाळ काढण्यास सुरुवात देखील झाली आहे. जगबुडी नदीपात्रातील पूरमुक्त खेड शहराची संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी आशेचा किरण दिसू लागलाय. दरम्यान खेड व्यापारी संघटनेने या ठिकाणी उपस्थित राहत समाधान व्यक्त केलंय. जगबुडी नदीपात्रातील पूरमुक्त खेड शहराची संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी आता काम सुरू झाल्याने व्यापारी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बुटाला, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष बिपिन दादा पाटणे आणि व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तर तसेच शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, शहर प्रमुख रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, पप्पू चिखणे, मिनार चिखले, भूषण चिखले, माधवी बुटाला तसेच मनसे शहर प्रमुख ऋषिकेश कानडे आणि सर्व पक्षातील सर्व पदाधिकारी आणि व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि खेडमधील नागरिक यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी जगबुडी नदीतील गाळ कामाला आपण करतो. मी या ठिकाणी नामदार योगेशदादा कदम पासून धन्यवाद देतो की त्यांच्या प्रयत्नात, त्यांच्या माध्यमातनं या ठिकाणी निधी उपलब्ध, ज्या काही परमिशन, ज्या काही कागदोपत्री करायला पाहिजे होती त्याला थोडाफार आपल्याला लागला आहे, कारण ह्या आपल्याला सी आर झेडच्यामुळं हे आता येत नव्हतं आणि म्हणून तर हा वेळ झाला आहे. तो गेल्या वेळेला थोडासा मिळाला, त्यात थोडाफार गाळ आपण प्रयत्न केला, परंतु यावेळेला अगोदरच आपण सर्व मशिनरी या ठिकाणी याची व्यवस्था करतोय. त्याच्यातल्या काही मशिनरी आता पहिल्या सुरुवातीला आहेत आणि याच्यातनं आपण हा गाळ सुरुवात केली. काही मशिनरी थोड्या दोन तीन दिवसामध्ये ठिकाणी हजर होतील.
महाराष्ट्र.
सन्मान आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आज ह्या जगबुडी नदी खेड जवळच्या नदीतील गाळ कामाचा शुभारंभ आज या त्या ठिकाणी त्या ठिकाणी होत आहे. सन्माननीय सांगितल्याप्रमाणे च्या व्यापाऱ्यांना, खेडेतल्या खेडमधल्या नागरिकांना अतिवृष्टीमध्ये पुरामुळे फार मोठं नुकसान, फार मोठा त्रास, म्हणजे त्यांनी सांगितलं की रात्रभर झोप नसायची, मनुष्यबळ मिळायचं नाही, ही वस्तुस्थिती खरी होती. यासाठी माननीय नामदार रामदासभाईंनी प्रयत्न केले आणि दादांनी तर म्हणजे स्वतः अगदी मैदानात उतरून या प्रयत्न विशेष करून जी शेटची जी काही अडचण महत्वाची त्या देता स्वतः याचा पाठपुरावा करून त्या परवानग्या आणल्या आणि आज त्याचा होतोय. मी आमच्या व्यापाऱ्यांना खात्रीपूर्वक सांगतोय की देश की आमचे नामदार योगेशदादा हे कालही आपल्याबरोबर होते, आजही आपल्याबरोबर आहेत आणि उद्याही आपल्यासोबत राहतील. कारण सर्वांचा विकास, सर्वांना मदत हेच योगेशदादाचा ध्यास आहे आणि त्या दृष्टीने ते काम करतायत, यापुढे देखील काम करत राहतील. आपलाही आशीर्वाद, आपलं सहकार्य त्यांच्या पाठीशी उभं राहू द्या. आमचे शहर प्रमुख आहेत, शहरातले पदाधिकारी आहेत, हे सतत तुमच्या बरोबर असत राहतील आणि सर्व व्यापाऱ्यांनी मिळून मिसळून हे काम अतिशय चांगल्या प्रकारे जलद गतीनं आणि जसं आपल्याला पाहिजे तशा प्रकारचं करून घ्या. आपण म्हणताय ती समिती कराल, त्या समितीमध्ये आमच्या शहर प्रमुखांना घ्या, बाकी आमचं काही म्हणणं असणार नाही आणि आपण योग्य प्रकारे हा गाळ काढू. वेळोवेळी दादा देखील या ठिकाणी पाहणी करायला येतील आणि काम सुरळीत होईल. हा महायुतीने केलेला एक चांगला निर्णय आहे आणि म्हणून मी योगेशदादा कदमांचा आणि महायुती शासनाचं या ठिकाणी आभार मानतो.
करा सुरुवात.
प्रभूजी, काय सांगाल, एकंदरीत आज गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ झालाय, काय प्रतिक्रिया?
नमस्कार. आज इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, सर्व क्षेत्रातले मान्यवर, सर्व व्यावसायिक आणि आजूबाजूचे सर्व रहिवासी आणि खेड येथील सर्व नागरिक, या आजचा जो शुभारंभ आहे तो दादांच्या व माननीय रामदासभाई कदम आणि माननीय योगेशदादा कदम यांनी केलेल्या अथक प्रयत्नातून हा आजचा शुभारंभ आपण इथे सर्वजण मिळून करत आहोत. या कामी त्यांना खूप काही मेहनत करावी लागली. आपली व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून खूप दिवसाची ही मागणी होती आणि त्यांनी अथक प्रयत्न म्हणजे आम्हाला कोणालाही कुठल्याही प्रकारची तोशीस न लागू देता पुणे आणि चेन्नई इथल्या सर्व काही परमिशन त्यांनी स्वतःच त्या मिळवल्या. सर्व कागदोपत्री जे जे काय विषय होते ते त्यांनी पुरे केले. कोणत्याही प्रकारचा संघटनेला अथवा कुठल्याही व्यावसायिकाला त्रास न होता त्यांच्या माध्यमातून ही सर्व परमिशन आली आणि आता पुन्हा एकदा जोमाने ह्या कामाला सुरुवात होत आहे. तेव्हा मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि ह्या कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त करतो. हे काम झाल्यानंतर खेड व्यापारपेठ ही पुन्हा सतत चालू राहणार आहे. म्हणजे जे तीन चार महिने आपले जे फुकट जात होते आणि जे काही टेन्शन होतं की जेणेकरून आपली झोपही होत होती, शिवाय मनुष्यबळ मिळत नव्हतं आणि अतोनात नुकसान होत होतं, विमा कंपन्यांना सतत त्याचा हे करावं लागत होता पाठपुरावा वगैरे, तर आता त्या सर्वातून आपल्याला मुक्तता मिळणार आहे आणि आपला व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू होईल आणि खेडची बाजारपेठ आणि आजूबाजूचा रहिवासी वर्ग यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा इथे मिळणार आहे. मी आपण सर्वांना नम्रपूर्वक पूर्वक सांगतो की इथे जे काही काम चालू राहणार आहे तर इथं असणारा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांना वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना न करता एखादी समिती स्थापन करून त्याच्याकडं आपलं म्हणणं जर मांडलं तर हे काम सुरळीत होण्यास खूप काही मदत होईल.